नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला पनीर टिक्का मसाला बनवून दाखवणार आहे, तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला भेटेल. पनीर टिक्का बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी पाव किलो पनीर घेतलेले आहे. त्याच्यानंतर मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. 2 टोमॅटोची मी पेस्ट केलेली आहे. इथे मी सुहाना पनीर टिक्का मसाला घेतलेला आहे, तुम्ही कोणत्याही कंपनीचा घेऊ शकता. इथे मी दूध गरम करून थंड करून घेतलेला आहे. आता आपल्याला मसाला बनवायचा आहे. आता आपल्याला मसाला बनवायचा आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला या मसाल्याला 5 मिनिट भिजवण्यासाठी साईडला ठेवूया. आता मी तेल टाकत आहे 2 पळ्या. हे टोमॅटो पेस्ट आपल्याला चांगले तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. हे बघा, आपल्याला चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे बघा, आपली टोमॅटोची पेस्ट व्यवस्थित घट्ट झालेली आहे. आता आपल्याला हा बनवून मसाल्याला 5 मिनिट झालेला आहे, घट्ट पण झालेला आहे चांगला. आता आपल्याला हे टोमॅटोच्या पेस्टमध्ये हा टाकायचा आहे. आता आपल्याला झाकण ठेवून 5 मिनिट चांगलं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, ग्रेव्ही छान घट्ट झालेली आहे. आता आपल्याला पनीर टाकायचे आहे, थोडे थोडे करून पनीर टाकायचे आहे. हे बघा कसं चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून शिजून घेऊया. हे बघा कसं मस्त व्यवस्थित झालेलं आहे. आता वरून कोथिंबीर टाकलेली आहे. पनीर मसाला टिक्का तयार झालेला आहे आणि हा नानबरोबर पण छान लागतो, चपातीबरोबर पण छान लागतो. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.